चोरा बॉल चोरले बाई यांनी.
ए, मी नाही चाललो. मी बोललो नको नको.
हा या.
आवड ताकद नाही तरी करतो.
हा, अशी करतात जिम.
हा.
अजून दुसरी कशी करतात?
अय्या.
अय्या. दुसरी कर चाली ये धंदे करतो तू जत्रे नेऊन. हा ओरीन.
तीन एक वस्तू चोरल्या.
तिथे जाऊ ना, 10 रुपये तिकीट, मोठे गाव ते येला चाल. ये ओरिंग कुठे बसतय? जोर द्या, जोर द्या, जोर द्या. यंदा नाही जोर झाला तरी पुढच्या वर्षी जोर द्या. भाऊजी जोर मागता आम्ही, पुढच्या वर्षी लगीन करायचा ना भाईचा.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज 1 मे आहे. तुम्हाला मानस दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझी करून आणि सॅमीची करून. आज मी चाललेले आहे पहिले मोरमध्ये जाऊन, मग मोरमाशी जत्रेला जाऊन ना तीन हळदी आहेत त्या संध्याकाळची करून येत. आज आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
पण आज जत्रा कुठली आहे?
देवीच्या पाऱ्याची.
आपला कोण आहे देवीचे पारे?
आपला आत्या, आत्या.
आत्या, आत्या.
हा.
ठीक आहे, चालेल चल.
आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
खरं आवरी भूक लागलेली का तुला?
हो.
हा, हेच साठी मॉलमध्ये आणले मला.
तू बोलत चल.
हा.
तू बोलत चल.
क
तू बोलत चल.
तू बोललाच म्हणा चल मॉलमध्ये एकदा केएफसी खायची.
अच्छा, मी बोललो.
हा.
मी बोललो का?
मग माझ्यावर नाव कसं लोटते तू?
असाच.
असाच का?
मग भूक लागली का ते दिवस कॅप्सूल खाली.
केएफसी बर्गर घेतला, त्या दिवशी व्हेज पटला नाही का? का रे?
जीव खायला.
जीवा बोलता शेवटी टकलात ना. हा?
तू दाखवतो ना येऊ जाऊन.
हा.
हे चांगला.
जो चांगला.
छोटा.
खा मग, बघ तोंड मागते का?
हा, एक चाव घेतला.
हा.
एक चाव घेतला.
एक चावा घेतला.
असं घ्यायचं.
जे आवाज आहे. हा, भारी भारी.
फायनली मला बाटली घेतलेली आहे. आम्ही कॅबचे खाणं आलो तर.
कसा वाटला मग तुला आता बाटली घेतली तर?
मस्त.
तू बोलतो जिम करायची इच्छा आहे तुझी लाय.
हा.
बघू ना, जिम करून दाखव मला जरा.
इथं थांब.
थांब. हा हा, उचल आता कर. हा या.
आवड ताकद नाही तरी करतो.
हा, अशी करतात जिम.
हा.
अजून दुसरी कशी करतात?
अय्या.
अय्या. दुसरी दुसरी.
हा, अशी अशी बस ना आता. जाम वजन आहेत. कुठला हलकत बघू. हा.
एक आता उचलता ग्रीन कलरचं.
नको जाऊ, इथे थांब साईडला, इथे साईडला थांब. हा, इथे साईडला थांब. हा, पार मोबाईल बिबाईल सगळा पार. मी गाडी घेऊन येता, तोपर्यंत इथंच थांब, फोन करीन तुला. तेव्हा इकडे बाहेर या ग. हा, मी येता गाडी घेऊन. पार्किंग बघा कुठं पार्किंग, मॉल इकडं, पार्किंग इकडशी. लय लांब जायला लागेल पार्किंगसाठी आता चालत चालत. कामाचा पोऱ्या आहे आमचा, कामाचा पोऱ्या. फोन पकड, फोन पकड, चल चल. लय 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 शहाणपणा करतो ना. आता कसं वाटलं काम करून तुला?
नाही, कसंच नाही.
हा का नाही कॉलेज जा. काहीच तर आता आलो देवीच्या पाड्यामध्ये आणि आज देवीच्या पाड्याची जत्रा आहे आणि मोठेगावची सुद्धा जत्रा आहे. तर चला, थोड्याच वेळात जाणार आहे आम्ही जत्रेमध्ये फिरायला. आणि ही बघ पावडर टिकली बघ, जा गाडीन ठेव जा माझे. आणि बाय. <laughs> बरी आहेस काय? हा, आता कवा बी ब्लॉग चालू केले अशीच येईल मुद्दाम ना. नाही तवा नाना दादा मला ब्लॉगमध्ये घे ना, मला ब्लॉगमध्ये घे ना. मग आता तुला ब्लॉगमध्ये घेतले, मग टोनकाला अशी तिकडे लपवतस. हा, बघ बघ बघ, आत्या लगीन करता बोलते यंदा पोरीचा.
त्यांनी पण गाडी लॉक केले.
कोणी नाही, जा मी चालू करतो जा. कुठे गेली? वर आणू का रुई आणू? इकडे बघ ऐ. रुईचं झाड आणू ग. नाही, इथं लगीन करायचं मला मागाशी सांगतं, माझं पण लग्न करायचं बोलतो, लय हल्दी खाल्ल्या बोलतं. अरे लय बोलता हल्दी खाल्ल्या मी. इकडे इकडे ये इकडे कर. एक भाकर तुम्ही जागत लागरली काही गाईच. आणि आमचा आचारी बघा, खरं आचारी काय आज मेनू काय आपल्याला? हा, इकडे काल मासं तल्लं बाईनी जागाची कोलबी हलवत काय. आणि इकडे चिकन गावठी, कारण की या वर्षी आत्यांची जत्रा नाहीये. जर जत्रा असती तर अख्खा घर भरला असता. कारण की मी पण काल पालखीला येणार होतो का, पाच हल्दी होत्या ना, आज पण मला पाच सहा हल्दी आहेत, त्याच्यामधून गावानं जाणार आवाज. जर बाहेर जायला भेटला तर जण, कारण की रात्री 4 वाजता आल्या. हे बघा आमचा आचारी भाई, कक बनवता येतो तुला?
सगळं येतं.
हा, बायकोला टेन्शन येत नाही वाटतंय. हा, बायको बसल मस्त सोप्यावर, अहो मेनू हे बनवा, अहो ते बनवा. हा बरं अजय लवकर शिकले.
चावी ठेवताय नाही अजून, फक्त अंग मला पाणी ठेवता येते ठवराच बस, त्याच्या पुढे काहीच नाही. बाय का मग मला जर काय घेशील लवकर सांग आधी.
चावी दे.
अय, जत्रेतून काय घेशील? हा, मम्मी कुठे तुझी?
वरती इथे गॅलरीत उभी.
काय करते गॅलरीत?
मला काय माहिती.
मग चला आता आम्ही चाललोय जत्रेमध्ये. आणि आमच्या आत्याची ते मंदिर बघा. ते कुठली देवी आहे ही?
साती दसरा.
हा,
साती दसरा.
साती दसरा. हे आमच्या आत्याच्या इथं मंदिर आहे. आणि आता आम्ही चाललो जत्रेमध्ये फिरायला. चले चल ना, चल ना, पावडे टिकली कर जा ना. नाही झाले, सगळी रेडी झाली. मना बी हल्दीला जायचं बाई, दोन तीन हल्दी आहेत म्हणा, असं का तू करतोय? आता आम्ही पण पोहोचलो जत्रेमध्ये आणि जत्रा तर इथूनच चालू झालेली आहे. तर आमच्या सोबत किती जण आहेत बघा. हे सगळे ते जत्रा नाही झाले ना रे?
सगळं.
हा, चला बोरा बिरा खाऊ, काली बोरा लाल बोरा.
नक्की जत्रा झालं का बरं त्यांना.
भोंग घ्या ना वाजवाला. ही जत्रा गावा असते बघ, काली बोरा इकडे लाल बोरा आणि चांगली सुमरी पारले बोरांवर. <laughs> इथं टॅटू बिटू घरात असतील, फ्री मध्ये टॅटू घालून भेटतील. बोल भाईनी घेतले पोऱ्याला खेळणी. अरे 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 अरे, जे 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 हे झाले ना लागीन, अजून किती बघतेस? हा इकडं तिकडं <laughs> काय नाही काय नाही, चाल हे. अरे डोला बिला भरशील. फुल जोरा ना जत्रा बघित. आणि इकडं मंदिर हं. आपण पाया बिया पराला जायचं घर. आवरे वर्ष आलं असेल जत्रेला, एकदा पण नसेल पाया पडलो. जेव्हा छोटा होतो तेव्हा पाया पडलेलो. हे बघा जत्रा बघा, फुल जत्रा जोरा ना बघित. ए बोरा चोर चापटू तुला, चापटू कर, चापटू तुला. आमची मंडळी इकडे काय बांगरे आहेत हा? अरे रुपांश, कधी आला तू जत्रेमध्ये? रुपांश आम्हाला जत्रेमध्ये बघा कसा भेटले भाई. टेन्शन बिन्शन मध्ये आहे का? हा काय? अरे भोंगा बजे मग बजे बोल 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 बोल. बांगडे भजन मग काय काटा जे ते बघ तिथं बांगड्या काटा ते बघ हाताने जे बघ पाकिट खोलले. जा लवकर, जा लवकर जा. ला? काय बोलला? युट्यूब चॅनल आमचा, आमचा युट्यूब चॅनल, आमचा युट्यूब चॅनल नाही आहे. आम्ही फक्त व्हिडिओ काढतो आणि व्हिडिओ काढून ना त्याच्यानंतर आम्ही लोणचा काढतो त्यांचा व्हिडिओचा. ना रे समीर, तो युट्यूब चॅनल आहे का तुमचा? कुठला तू? हा जलगावचा. बघू जलगावचा धसका नक्की. अरे जलगावचा चेहऱ्यावाले जलगाव. हा कामाला आहे का तू?
आताचे घरी बिरी घालून कुठे चालले? हा, पैसे ए दे रे. ए ए, मामा आहे. अरे तू मामा आहे, ती लाडाची भाची आहे. दे पैसे, दे पैसे दे. आणि बघ भावाची मुलगी आहे, दे हिला पण दे. पुढच्या वर्षी लगीन करायचं एक ते हिचा. थांबा आता आव फोडणी चालू झालेली आहे. हो ना, इकडे बघा. अ 200 रुपये काहीच होणार नाही. ए वहिनी, 200 काहीच होणार नाही. आपले मटके सूप जाता त्यांच्यावर दलवलेले ते बाहेर कारण कमवलेलं बरोबर रे. बँक भरून ठेवा बँक. हा ए चला चला चला. अरे याला करी बिरीव नाही घ्यायचं, आवडेल आरबीर नाही याचं. चला उतरायला, उतरा उतरायला उतरून. हा तुमच्या जत्रा. अरे तुमची जत्रा तिकडे मोठे गावात आहे ना रे.
नाही नाही, आमचा मोठा गावचा एरिया आहे इथं.
मग? असं का? इथून का?
सांगून ठेव.
थर्मामीटर आहे का? पण मी काय म्हणतो, हा थर्मामीटर आहे का विचार पहिले.
त्याला अगला लोखंडाची पाठ बनवून देतो नाही की.
लाईव्ह नाही रे भाई, लाईव्ह बोलतोय. ए रुपांश, काय पाहिजे बोल लवकर. मला मला काहीतरी असं वाटतं तुझ्या चेहऱ्यावर बघून काहीतरी पाहिजे तुला. खाजा पाहिजे का? खाजा खाजा पाहिजे का? अरे बघ खाजा येते. भैया खाजा किधर है? ए कान ऑपरेशन हो गया कान का. खाजा किधर है खाजा? ये खाजा है क्या? आता के
या घेतले, मिठाई घेतले. खाता का तू?
नको बाबा मिठाई, डायबिटीज बिबिटीज झाला तर.
डायबिटीस नाही हो.
बाबा गोर घाला डायबिटीज होतो बरोबर का नाही? मग नको.
घाबरायचा नाही खायचा.
मी काय बोलतो, इथून तुला काय पाहिजे असेल तर घे, मी घेऊन देतो आणि घरी जाय. तर डोकं नको उठू. <laughs> अरे जाऊ डोकं उठवत ना. दुसरा काय बोलतो, कुठून आले तू? कुठून आले? जळगाव. जळगाव वरून आले तू. आमच्या कान फोर आला.
मी याच्यासोबत अख्खा वेळ शिर्डीला
फिरलोय आम्ही, शिर्डीला फिरलोय. माझा मित्र मला भेटला बघा. आता तो घरी जाऊ नको, चल माझ्यासोबत. अरे भाई शिर्डीला माझ्यासोबत राहिली तर आता का जत्रेन?
आता आता चल मग घरात.
कुठे जायचा?
घरात चल.
जेवायला बनवले का बनवले?
मग जाम काय काय.
क जाम काय काय? पहिले फोन कर पप्पाला बरं, सॅमी दादा आले.
आणि तू नाही गेल्या वेळी व्हिडिओ नाही टाकली.
हा ते ते मोबाईल मध्ये ते दुसऱ्याचे. हा
व्हिडिओच नव्हती टाकली.
हे वर्ष पण येशील ना शिर्डीला? पक्का? ठीक आहे चल. कोण भाई तो माझ्या बरोबर राहतो, तो शिर्डीला आल्यावर तो जात नाही त्यांच्या मम्मी पप्पा जवळ ना रे. डायरेक्ट त्याला बस मध्ये सोराला मला जायला लागतं.
अरे जे लवकर, जे लवकर, जे पोरीला खेळणी जे, खेळणी जे, खेळणी जे. ए जे जे जे. अरे आजच वाटतं टाकली गेले ताजी वाटत जत्रेला ग. इकडे चुकले. अरे चित्ता बी नाही हो सोबत, यो कोळा बी आहे. <laughs> हा, एकदम मजेत आहे. काय कोण कोण आले? पप्पा कुठे? हल्दीला. हा हा हा, चला चला. नाही नको, मी पण जाणार आहे हल्दीला, जायचं मला बी. अरे पण मी का सांगता, कल्याण डोंबिवली सोडले तुम्ही ना, भांडी जायला इथं आल्या. हा अरे वर्षांची जत्रा असू दे ना. काय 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 जोरात बोल, आवाज नाही आला. कोणचे? मला वाटलं हिच्यासाठी काय, हिचा पुढच्या वर्षी लगीन करायचा ना, हिच्यासाठी कुठे येता भांडी तुम्ही? हा एक तर हा ए ए चुटकी चुटकी, तुला मम्मीने भांडी घेतली भांडी. ए रुपांश, कोणचं काम करलं तुम्ही जागत कर? हे सोरला त्याला मग बाय बाय करा आता. अरे भाऊ कुठे आले तू? आयफोन परला तर दादा.
ब्लॉग चालू वाटतो तुझा.
भाई ब्लॉग चालू नसला तर.
आपल्या भावाच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा जत्रा पुढे जाणार बोरा ना, या जेवण द्या बोरा खजूर. हा बोरा ज्या बोरा. जर संपवायचं थांबा आम्हाला आता जस्ट ताजा ताजा आणल्या कडक कडक एटीएम मधल्या. संपवा संपवा, <laughs> पाण्याचा पैसा आहे, पाण्यासारखा पैसा, पाण्याचा पैसा आणि पाण्यासारखा उडवायचा. एक तर आता आम्हाला मटक्यान, आम्हाला आता मटक्यांचं बी चालू आहेत मटक्यांचं. चला मटक्या. हा यो बाबा रुपांश इथंच आहे. रुपांश इथंच आहे भाई. बघ काय हरकून लागत असेल याला अख्खा दिवस. बघ ब बघ ब बघ ब वाजव ब वाजव ब. वहिनी वहिनी ए वहिनी, बायांना काय पाहिजे? काय पाहिजे? बोल लवकर, बायांना काय पाहिजे? अरे तुझ्या समोर आवरे भारी मोटर कार आहे तरी काही नाही बोलत. बोल लवकर, काय पाहिजे बायांना? अ वहिनी बोल लवकर, बोल लवकर बोल. बघ मम्मीला नाही बसायचा मोटर मध्ये, पण पोरीला बसायचा. हा इवान इवान इवान, नवीन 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 इवान. या या लवकर या, लवकर या. हा या या, तुम्हालाच बघवत होतो, या लवकर. ए गाडी बसायचं आहे का तुला? बसायचं आयला ई हॅपी बर्थडे रुपाली.
जा जा, बायांना काय पाहिजे? मोटर मोटर जा, रील बनवतो जा. ए, बायांना काय पाहिजे? मोटार. ए रुपांश, काय पाहिजे बायांना? तिकीट संपला, उतार उतार उतार. ए चालो, गाडी चालो, गाडी चालो. हा हा. ब्लॉग बघते का तू? नक्की ना? मग आता गाडी बसवतो का मला? का गाडी नाही बसवत मला बाबा? मग काय ब्लॉग बघून फायदा? हा, गाडी बसवायला पाहिजे तुम्ही. मग पाळण्यान बसवतो, आकाश पाळण्यान. पैसे नाही आहेत, पैसे नाही आहेत. हत ना, मग चल ना, बसू आपण. बसवतो का? ए भैया, हम लोग को बैठने का अभी इसमें.
बारी.
हा, तू बसलीस ना ती गाडी चालणार नाही. ए, ही बी कामा करायला लागला का आता? हा, चाल तिकडे सीन. ए समीर, समीर इकडे. ए, याने गाडी घेतली तर वलक बी ना दे जवळच्या गेला भाई कट मारून. बघतो माझीकडं भाई, जाऊ दे गाडी. टोकन आहे ना, टोकन टोकन आहे ना. आता ताजा भेटले मग भाई, बरोबर आहे भाई. नाही, टोकन आल्यावर माणसाने विसरायचं असतं भाई. टोकन जोपर्यंत टोकन संपत नाही तोपर्यंत येणारच नाही, समजलं? हा भाई, जोरा ना जोर. राहू दे, राहू दे, संपतील लवकर. नाही संपणार मग खल्लास गाव. ए अरे वहिनी, भाऊ कुठे चालल्या? वहिनी बघ गौरी हसते, तिला माहित आता नवऱ्याला लुटीन मी धराड पारल्या. या का आणली? हा? मग चालू ना मग कर चाली. ये धंदे करतो तू जत्रेने येऊन. हा ओरीन तिथे जाऊ ना, 10 रुपये तिकीट, मोठे गाव ते येला.
तीन एक वस्तू चोरल्या त्याने.
चाल. ये ओरिंग कुठे बसते? बाण पारली तर आपल्याला बाण पारेल ती. हा
सगळ्यांना बसायचं आता.
कर चोरा बॉल चोरले भाई यांनी.
ए, मी नाही चाललो. मला बोल. मी बोललो नको नका.
होजे होजे भाई, बस. समजलं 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 समजलं. कोणी घेतले समजलं आता. जुनी आठवण, टाळवले केस, टाळवले केस. ए रुपांश, ए बाई, जुनी आठवण आहे का? टाळवले केस, ए बा, असं टाळव केस.
तुझे करायचे का? तुझे करायचे का?
हा, चल चल. हा
तुझे करायचे का?
हा, टकला बाबू.
नाही का करू ना.
वाजव वाजव वाजव.
अरे भाई आले आले, या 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 या. ही यावी लेझर आणले, लेझर आणले, लेझर आणले यावी. ए बाबा बाबा बाबा, हे जत्रा जत्रा जत्रा. ए रुपांश, कसं काम आहे ह्यो? ए ने ने याला ने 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 रुपांश भाई के फॅन ने ने. अरे बाबा बाबा, काय भारी फॅन आहेत आपली. ये जोरानं जोरानं.
अरे भाई, तुझे पण सबस्क्रायबर आहेत आम्ही.
हा.
तुझे पण सबस्क्रायबर आहेत आम्ही.
हा.
रुपांचेच नाही मग.
अरे वा वा वा, क्या बात क्या बात. बस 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 आता बस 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 बस. अरे ब्लॉग बघते मग लाजते कशाला? लाजायचं नाही, बिंदास फोटो काढायचा.
तो बारका तर एवढा आवडतो ना.
यो बारका इथंच आहे मा.
मग मगाशी आमच्या दरवाज्यात ना आले, तुम्ही बघितलं, पण तो दिसला नाही तिला.
हा का?
हा, नीलकमल बंगल्यापाशी आम्ही राहतो.
हा ना.
हा, ती रोज तू सकाळी उठली का बघते पहिले.
बोलता ए किरण, घे तयारी कर, पुढच्या वर्षी लगीन करायचं आहे. अरे ये यो कुठं? ए रुपांश, कधी झाला? ए ए रुपांश, मागाशी कधी झाला?
अरे एक वर फोटो काढत मी तुला असं फोटो
आता डोला मारला. जत्रेत आल्यापासून मी तर स्वतः वाटत दिसलोच नसेल ब्लॉग मध्ये ना. मी ब्लॉग मध्ये दिसलोच नसेल ना.
नाही दिसला, नाही दिसला, नाही दिसला.
मी काय बोलतो, ए जमला बोलतो जत्रेमध्ये. ओके, तो पोरगा विचार होता ना मागाशी, लग्न करतात का आईजा? जमला जमला हा.
हे बघ, ह्याच्या ना हा बैल बनले, हे बघ शिंगाला लाइटिंग वाले.
के रे वाला ऑलरेडी आवरा जाडा आहेस ना, अजून जाडा होत. जत्रा नली तू खायला.
हा, आलो आलो आलो.
त्याच्या माती किती बसली असेल माती.
हे याला याला फ्री मध्ये बसवले आम्ही.
पण मी काय म्हणतो, त्याच्या माती किती बसली असेल तो बघ, माती हरकाच कलर झाले बघ, माती हरकाच कलर आहे बघ.
चॉकलेट आहे, चॉकलेट.
बाबा बाबा बघ, तुझे व्हिडिओ बघतात बघ. ओके का? ए बोल बोल.
काय बोलू?
नाही नाही, याला न्या, त्याला चिकन खायचा. हे बघ, काकांसोबत जा.
खिडकी कशी झाली?
ए मस्ती नको करू. काय काय बोलते? हा.
अरे इकडे बघ.
कोबरी कोबरी कोबरी.
का? कुठं कोपरी?
शिवी द्यायला विसरला का?
नाही विसरला आता, शिव्या विसरला तो. दे दे दे.
द्यायची असेल तर.
तुम्ही आमंत्रण करता हा? लग्नामध्ये आमंत्रण. पोरगी कुठे? नो नो. अरे आणि जा.
गाईज, याचा लगीन करायचं आहे. बघून जा पोरगा आताच क्रेटा गाडी घेतलेली आहे आणि छोटा मोठा साइड मध्ये सध्या हात टाकले त्यांनी.
जोड द्या.
जोर द्या, जोर द्या, जोर द्या. यंदा नाही जोर झाला तरी पुढच्या वर्षी जोर द्या. भाऊजी, जोर मागता आम्ही. पुढच्या वर्षी लगीन करायचा ना भाईचा. यंदा जाम बघले पण काही जमा नाही.
पण काय असेल तर त्याच्याकडे.
हा, तो बी काम करतो भाई. माझा अजून एक काम नाही केला. बघा, आता लाजून जे ये वर्षी एकटा आले, पुढच्या वर्षी जोऱ्यानी ये. हा, आणि जेव्हा शुभ मंगळ सावधान होईल तेव्हा आमंत्रण कर. हा
खर्च करणारी पैसे.
भाई, काही कमी पडून नको त्या पोरीला. बोल, काहीच कमी नाही पडून देणार. अरे इथं बोल ना, पोर खुश होईल ती. अरे भाऊ, ए बोल बोल बोल, एकदा बोल. माझा आशीर्वाद अलक निरंजन.
मारला ना माझ्या डोल्यावर.
बस, आदेश गुरु का. पण मी काय म्हणता, बोल, एकदा बोल बोल का माझी जी पण पोर माझ्याशी लग्न करील तिला कसलीच कमी नाही पडणार. बोल आता, बोल इथं प्रूफ रल. जर यांनी लगीन झाल्याच्या नंतर जर तिला फसवली मा, कारण की माझ्या ब्लॉग मध्ये परमानंट राहील भाई. नक्की ना? ठीक आहे, चल मा, जाऊ का पुढे का इथं थांबू? ठीक आहे. इकडे बघ ना, नवीन स्कूटी घेतले.
अरे, ती घेतली नाही बाई.
मा अरे ये बी धंदे शास्त्र हा?
ती त्याला भेटली आहे.
ए, कोणी दिले? बाबा, जमला ना भाई, चांगली कर.
लग्न करायचं आहे.
हा. काय? फिरा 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 फिरा. इकडे जे आम्हाला भेटले.
या वर्षी परत शरद करायची याची.
करायची कर शरद करायची असेल ना.
माझं तर होणार लग्न.
हो, त्याचा होईल भाई.
200-300 पोरी बघल्या.
200-300?
नाही नाही, 18 बघल्या फक्त, 18.
दोन हा भाई, 18 बघले, 19वी बघल तिथं जमणार नाही. 20वी फिक्स होईल डायरेक्ट. मग बरेच दिवसांतून भेटले. तू दिसत नाही, मी प्रत्येक टेजवा असतो आली. काय आणले गेला या 50 का दो. ये ये उलट्या सुलट्या उऱ्या मरतर. आता बोल ना, का कॅमेरा चालू केला का का का? ए, चांगला तुम्ही ढोंग घेतलेस र. काय पाहिजे तू सांग, सकाळपासून किती पैसे जमा झाले ना तुला? हा, लिस्टीप चांगली लावले पोरींच्या वरती. किती पैसे जमा झाले ना सांग सकाळपासून? मम्मीवर दिलं ना ठेवायला? खरा बोल, मम्मीवर दिलं ना? हा, गुजर गई आई. चांगलं खोटं दाबता तुम्ही. हो, इकडे बघ आता मध्ये बसले. चला या लवकर, फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये लवकर या, फ्रीमध्ये आहे, फ्री ये, फ्रीमध्ये आहे ना. चला या रे लवकर, फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये. चला फ्रीमध्ये, फ्रीमध्ये प्या प्या प्या, पटापट प्या, पटापट प्या. ए रुपांश, ए रुपांश, ए झोलर ए. अरे वा वा वा. ए ए ए, कोणता भोंगा टपला? खरा खरा सांग, कोणी दिला नाही तुला? हा, ए कोणता टपला नाही ना? तो घेतला जा आता. गेले अवकालीचा चालू आहे मस्ती. तुझी मस्ती बरोबर निघेल ता, मस्ती बरोबर निघेल. एकदाशी चालू वाहू दे. तुला निसकतील बघ कसं निसकतील. हा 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 हा, भारी भारी.
आमचा पण ब्लॉग आहे.
तुमचा बी ब्लॉग आहे?
आम्ही तुमचे ब्लॉग बघतो बरं.
Thank you, thank you.
आमचा पण ब्लॉग स्टार्ट करू.
करा करा. काय झाला?
मी तुमचे ब्लॉग बघतोय.
Thank you. कुठली तू? नाव काय तुझा? हा, रित्वी. तुझं नाव काय? हाय, तुला काय बोलतान? तुला काय बोलतान? नाही नाही, साजा काय बोलतो तुला? <laughs> तो कुठे निंजा, कुठे निंजा? तुझे दात पारले तसे त्याचे दात पारले बघ ना. जाऊ का मग आता? हा, चल बाय.